नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भराडी येथे चिमुकल्यांची भरली आनंदनगरी. बातमीदार वसीम आझाद. सिल्लोड तालुक्यातील भराडी येथे दिनांक चार एक दोन हजार पंचवीस रोजी मुलांना एक वेगळा आणि नाविन्यपूर्ण अनुभव देण्यासाठी तसेच मुलांच्या अंगभूत कलागुणांना वाव देण्यासाठी प्रत्यक्ष कृतीतून व्यवहार ज्ञानाचे शिक्षण देण्यासाठी बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या बाल आनंद मेळाव्यात मुलांसाठी वेगवेगळे फनी गेम्स, खाऊचे स्टॉल लावण्यात आले होते. सर्व मुले व शिक्षकांनी फनी गेम्सचा मनसोक्त आनंद लुटला. तसेच मुलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी नृत्य, डायलॉग्स, नक्कल यासारखे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सर्व मुलांनी नृत्याचा आनंद लुटला. या बालानंद मेळाव्यासाठी व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भराडी मुख्याध्यापक व शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि पदवीधर, सर्व गावातील नागरिक उपस्थित होते.
के भराड़ी के जिला परिषद प्राथमिक शाला में हमारा आना हुआ, क्योंकि यहाँ पर जो है बच्चों ने कैंटीन डे रखे हुए थे. बच्चों को यहाँ पर बिजनेस कैसा करे जाता है वो दिखाते हैं. आइए यहाँ के टीचरों से जानते हैं कितने दिन पहले उनको प्रैक्टिस दी गई या कैसा उनको बताया गया. आइए कुछ छोटे मोटे नन्हे मुन्ने बच्चों से भी जानते हैं उन्होंने क्या लाए थे, क्या बेचे. यहाँ पर सब बच्चों से जानते हैं. क्या लाए थे बेटा आज आपने?
लब्दो बेर इमलिया.
अच्छा, कितने का धंधा हुआ आपका?
हमारा पचास.
ऐसा, क्या नाम है आपका?
नमीरा.
नमीरा, क्या लाए थे आपने?
गुलाब जामुन.
गुलाब जामुन, वेरी गुड. क्या नाम है आपका?
उमर.
क्या लाए थे आपने?
समोसे, वो लब्दो वो ला-
अच्छा, थोड़ा पीछे पीछे. क्या नाम है आपका?
अफीरा.
क्या लाए थे फिर आपने?
रसगुल्ले.
रसगुल्ले लाए थे. थोड़ा दूर से इसको पूछ लो. देखो दोस्तों, क्या नाम है? काय नाव होता गुडिया आपला?
भूमी विजय बिडवे.
असा, काय आणला होता तुम्ही?
वडापाव.
वडापाव आणला होता. तुम्ही पण आणला होता काही? काय आणला होता?
मी ना पापड आणलं.
पापड विकले सगळे?
हो.
हो. कितीचे विकले?
पाचशे.
काय नाव आहे तुमचा?
नितीन.
नितीन, काय आणलं होतं नितीन?
भेल.
भेल आणली होती, विकली नाही?
यस.
देखो दोस्तों, यहाँ पर नन्हे मुन्ने बच्चों ने दुकान लगाए. बहुत से बच्चों का जो है तो सामान भी बिक चुका है. काय नाव आहे तुमचा?
दीपाली बाळपांडव.
हां, काय आणलं तू गुडिया तू?
सूर्यफूल, पॉपकॉर्न, बोरं.
बरं, क्या नाम है आपका? बोलो.
Alaikum, I am Humaira Kausar from Zilla Parishad Primary School, Bharadi. Today we can we have conducted the canteen for our students because they should have to understand the, the money investment and uh, con-
माझं नाव प्रणाली विठ्ठलराव दानवे. अ, मी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा इथं सहशिक्षिका या पदावर कार्यरत आहे.
आ- आज आम्ही जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा भराडी येथे बाल आनंद मेळावा घेतला आणि मुलांनी अतिशय उत्साहाने कार्यक्रमात भाग घेतला. अ, बाल आनंद मेळावा या कार्यक्रमामुळे अ, मुलांना व्यवहारिक ज्ञान मिळते. अ, व्यवसाय कसा करायचा, व्यवसायामध्ये प- पैसे देणे घेणे हे सगळं ज्ञान मुलांना ह्या उपक्रमामुळे मिळतो. हा आणि अतिशय चांगला उपक्रम आहे आणि मुलांनी अतिशय आनंदाने ह्या उपक्रमामध्ये आनंद घेतला, सहभाग घेतला.
मॅडम, तुम्ही तुम्ही ये मुलांना किती दिवसा पहिले प्रॅक्टिस दिलेली?
आम्ही मुलांना आ- आमचा वेळेवरच कार्यक्रम ठरला, शाळेचं बांधकाम सुरू होणार आहे म्हणून, तरी मुलांनी अतिशय म्हणजे दोन दिवसातच खूप चांगली तयारी केली आणि प्रतिसाद छान दिला आणि अतिशय आनंदाने सहभागी पण झाले.
दरवर्षी आम्ही घेतो हा कार्यक्रम, म्हणून मुलांना त्याविषयी माहिती आहे, कसं घ्यायचं, काय घ्यायचं.
धन्यवाद मैडम. जो कैंटीन डे था, उसके बारे में क्या बोलेंगे आप?
आ- आज जे आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये मराठी व उर्दू माध्यमातून यांनी आज जे आमचे जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक आपले सुनसुंदर सर यांनी जे उपक्रम राबवला, एकदम चांगला राबवला. एक खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्यांनी लहानपासूनच एक शांततेचा सलोखा कसा राखावा त्यांनी हे घडून आणलं. मी माझ्या वतीनं, आमच्या ग्रामपंचायतच्या वतीनं व गावाच्या वतीनं त्यांना असेच त्यांनी उपक्रम राबवावं, त्यांना शुभ इच्छा देतो. व मी याच्यानंतर ह्या मुलासाठी एक त्यांनी आज जरा ऊन आहे, पण याच्यानंतर आम्ही मंडप लावून त्यांना सहकार्य करू. चांगला याच्यानंतर चांगला उपक्रम त्यांनी दोन दिवस पहिले आम्हाला कळावं, मला कळावं कमीत कमी, का मी मंडपवाले आमच्या संघ आहे, त्यांना सांगाल का बा दोन तीन पडदे हा लावा आपल्याकडून, मुलांना ऊन लागणार नाही. याच्यानंतर याची दक्षता आम्ही बाळगू. अब हिंदी में बोलेंगे, अब हिंदी में हिंदी में आज जिला परिषद उर्दू व मराठी कैंटीन डे के मैं सभी बच्चों को और यहाँ के स्टाफ को मैं धन्यवाद देना चाहता हूँ और यहाँ के मुख्याध्यापक इनको भी धन्यवाद देना चाहता हूँ कि उन्होंने दोनों मराठी और उर्दू का एक ही दिन में कैंटीन डे रखा, इसलिए मैं उनको भराडी की ओर से उनको शुभकामना देता हूँ.
देखने को मिलता है सर, क्या आप जो है तो बहुत बच्चों का सहकार करते हैं हर बारी को, कहीं भी स्कूल में कैंटीन डे.
नहीं, बच्चों का अगर प्रोत्साहन नहीं करेंगे तो उनको उल्लास नहीं आएगा.
अच्छा,
ठीक है, हज़ार पाँच सौ रुपये गए उनके लिए तो क्या फ़र्क पड़ता है.
बच्चे बच्चे बस एक ही नजर ढूंढते हैं, अनिस सेठ, अनिस सेठ.
नहीं नहीं, वो उनको यहाँ कैंटीन डे और खाने की चीज़ें आई और किसके पास पैसे नहीं है तो उनके प्रोत्साहन देने के लिए हम है, उनको दे देते दस दस बीस बीस रुपए.
अभी बाइट भी देते वक्त पूरे बच्चे आजू बाजू खड़े हुए आपको.
नहीं नहीं, वो जहाँ भी कैंटीन डे रहता है वो रास्ता देखते रहते हैं कि भाई अनीस भाई कब आ रहे हैं. तो आने के बाद उनको ठीक है, हाँ, बच्चों को प्रोत्साहन करने के लिए और हिम्मत हौसला करने के लिए बहुत ज़रूरी है हमारे जैसे लोगों को आगे आना.
प्यार है बच्चों से. प्यार से बच्चे
ठीक है, शुक्रिया.
सेव कर ले.